सोलापुरात काँग्रेसचे नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांच्या समर्थनार्थ 4 जून रोजी मोटरसायकलवर रॅली काढण्यात आली होती. ही रॅली विजापूर वेस 12 इमाम चौक, किडवाई चौक ते काँग्रेस भवन दरम्यान काढण्यात आली होती. खासदार प्रणिती शिंदे यांच्या समर्थनार्थ रॅली काढण्यासाठी सोलापूर पोलिसांकडून कोणत्याही प्रकारची परवानगी नव्हती. जेल रोड पोलिसांनी 6 जून रोजी सर्व तपास करत गुन्हा दाखल केला आहे. जेल रोड पोलीस ठाण्यातील पोलीस शिपाई अर्शद मुजावर यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार काँग्रेसचे नेते जुबेर कुरेशी, काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ते मैनोद्दीन हत्तुरे, फरदीन सलीम शेख, लालसाब जलालसाब सिंदगीकर, मंजूर बागवान उर्फ मंजूर मामा, मोहम्मद आवेस मर्चंट, अनीस खान, अयाज दिना मेंबर व इतर 25 ते 30 जणांविरोधात जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.